सुप्रजाच्या सगळ्या मुलांनो, पालकांनो, तुम्हाला मी हल्ली तोमोईची पिकनिकच करते नाही का. तुमची सगळ्यांची आता तोमोईची ओळख जशी झाली आहे तसं मला पण तोमोई खूप आवडायला लागलं आहे हो. असं वाटतं आपण लहान असताना तोमोईमध्येच असायला हवं होतं. सुप्रजाचा यूट्यूब चॅनलवर तुम्ही ह्या गोष्टी ऐकता. तुम्हाला हा चॅनल आवडला असेल तर तो Subscribe करा, तुमच्या कुटुंबियांना, मित्रपरिवाराला सुद्धा सांगा. आणि आता आपण तोमोईची पुढची गोष्ट ऐकूया बरं का. आता काय असतं की जेव्हा शिक्षक मुलांना काही गोष्टी शिकवत असतात, विज्ञान शिकवत असतात किंवा इतर काही गोष्टी शिकवत असतात, तेव्हा त्यांचं उदाहरण देऊन, मुलांचं उदाहरण देऊनसुद्धा कधीकधी पा शिक्षकांची शिकवायची पद्धत असते. पण शिकवता शिकवता शिकवण्याच्या ओघामध्ये आपण कोणाला दुखावलं किंवा कोणाच्या, आपण म्हणतो ना, दुखती रग पे पाव रखा असं आपण म्हणतो ना हिंदीमध्ये, म्हणजे जो त्यांचा सेन्सिटिव्ह पॉईंट असतो तिथे आपण जर टच केलं तर त्या व्यक्तीला खूप वाईट वाटतं. त्याच्याबद्दलच गोष्ट आहे बरं का. एक दिवशी काय होतं, तोतोचान आपली शाळेमध्ये इकडे तिकडे फिरत असते. इतक्यात तिचा मित्र असतो ना ओई, तो येतो. तो म्हणतो, हे तोतोचान तोतोचान तुला माहिती आहे आपले हेडमास्टर आहेत ना एकदम चिडलेत. तोतोचानला गंमतच वाटते, हेडमास्टर आणि चिडले, कधीच त्यांनी त्यांना चिडलेलं बघितलेलं नसतं. म्हणून ते म्हणते कुठे कुठे रे, तर म्हणे ते बघ ते बघ स्वयंपाकघरात तिकडे, किचनच्या तिकडे. म्हणते चल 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 आपण बघूया. म्हणून ती दोघं हळूच गपचूप दबत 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 अशी तिकडे जातात जातात आणि बघतात काय आहे तर किचनमध्ये, म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल की एकदा तोतोचानची पर्स पडलेली असते, हो की नाही, आणि त्या पर्समध्ये ती त्या संबंध गटाराच्या त्या पाण्यामध्ये पडलेली असते, तेव्हा तिला उचलून अलगद किचनच्या शेजारी बाथरूम असतं तिथे घेऊन गेलेले असतात. त्यामुळे तोतोचानला ते संबंध एरिया बरोबर माहिती असते. किचनच्या तिकडे जातात आणि ऐकतात तर हेडमास्टर जरा चिडलेलेच असतात आणि चिडलेल्या स्वरामध्ये त्या एका टीचरना ओरडत असतात की तुम्ही असं ताकाहाशीशी न विचार करताना तुम्ही बोललात कशा, असं तुम्हाला विचार आला नाही का की त्याचं मन दुखावेल. त्या बाई काहीच बोलत नव्हत्या. त्या म्हणाल्या, अहो सर मी काय असं मुद्दामून नव्हतं हो म्हटलं, असं सिरियसली मला म्हणायचं नव्हतं हो, पण तरीसुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे. आपल्या शाळेमध्ये काही व्यंग असलेली मुलंसुद्धा आहेत, त्यांच्याकडेच बोट कशाला तुम्हाला दाखवायला होतं, इतर आणि अनेक मुलं होती त्यांच्याकडे तुम्ही का नाही बोट दाखवलं. तर टीचर एकदमच गप्प बसल्या. मग तोतोचान म्हणाले कशाबद्दल बोलतायत. मग तिला आठवलं. तितक्यात सर म्हणतात पण ताकाहाशीला आणि तुला शेपटी आहे का, तुम्ही कसं विचारलं. तेव्हा तोतोचानच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला की परवाच्या दिवशी टीचर शिकवत असतात की आपण पहिल्यांदा माकडं होतो, आपल्याला शेपट्या होत्या आणि मग हळूहळू आपण माकडाचे मानव झालो. याच्याबद्दल ते सांगत असताना त्या सांगतात की आपल्याला अजूनसुद्धा एक माकड हाड नावाची वस्तू असते.
आणि त्यालाच माकडहाड म्हणजे ते पूर्वीची आपली शेपटी, ते आता छोटं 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 होऊन आपल्या शरीरामध्ये अगदी लहान झालेलं आहे असं टीचर मुलांना शिकवतात. आणि तितक्यात विचारतात, कोणाला शेपटी आहे रे, कोणाला शेपटी आहे रे, ए ताकाहाशी तुला शेपटी आहे का, असं टीचरनी विचारलेलं असतं. तेव्हा ताकाहाशी असा गावरा बावरा होऊन उभा राहिला असतो, नाही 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 टीचर, मला शेपटी नाही. पण तोतोचान त्यावेळी इतकी तिला गंमत आलेली असते की तिला वाटतं टीचरनी मला का नाही विचारलं, मला का नाही विचारलं. तिला वाटतं असं हेडमास्टर त्याच्याबद्दल का टीचरना ओरडतायत. मग हेडमास्टर त्या टीचरना सांगतात की बघा, टीचर हेडमास्टरना सॉरी म्हणते, सॉरी सर, माझ्या खरंच लक्षात आलं नाही, मी पुढच्या वेळेपासून अगदी लक्ष देऊन शिकवत जाईन बरं का. मग हेडमास्टर सांगतात, मग ती म्हणते मी काय करू सर, मी काय करू की त्यांना मी काही सॉरी म्हणू का? हेडमास्टर काही म्हणत नाहीत आणि म्हणतात काही नाही, काही मोठं घडलं नाही असं दाखवलं तर मुलांना त्याचं महत्त्व वाटत नाही, त्यामुळे ही गोष्ट सोडून द्या, पुढच्या वेळी तुम्ही लक्ष ठेवा. पण तोतोचानच्या लक्षात येतं की त्यांच्या शाळेमध्ये ताकाहाशी नावाचा जो मुलगा असतो, आपण बघितलेलं आहे त्यांच्या स्पोर्ट्स डेच्या दिवशी ताकाहाशीचे पाय छोटे छोटे असतात, तो वाढलेला नसतो. काही त्यांच्या वर्गात अशी मुलं असतात की ज्यांच्या पायामध्ये व्यंग असतो, हो की नाही? आणि त्या सरांचं काय मेन एम असतो की ह्या मुलांना आपल्यामध्ये काहीतरी व्यंग आहे असं वाटता कामा नये. म्हणून तुमच्या लक्षात असेल तो तो तोमोईमध्ये जेव्हा पोहायचे वर्ग असतात तेव्हा सगळ्या मुलांना निर्वस्त्र होऊन काहीही कपडे न घालता पोहायला शिक्षक सांगतात. त्याचं कारण की दुसऱ्याचं शरीर त्याच्यामध्ये थोडासा व्यंग आहे, आपल्याला त्याच्याबद्दल एक कन्सिडरेशन, एम्पथी असायला पाहिजे. सहानुभूती नाही पण त्यांची जाणीव असायला पाहिजे, त्यांची कळकळ असायला पाहिजे. त्यांच्याशी व्यवहार करताना आपण थोडासा वेगळा व्यवहार करायला पाहिजे. दयाभाव नको, त्यांना दयाभाव अजिबात नको असतो, पण वेगळी भावना असायला पाहिजे. पालक हो, अशा अनेक संस्था आहेत जिथे ज्या मुलांना कर्णबधीर आहेत, त्यांना ऐकू येत नाही, त्यामुळे ती बोलू शकत नाहीत, अशा शाळा आहेत. तिथे आपल्या मुलांना अवश्य घेऊन जा. त्या मुलांशी कसं बोलायचं हे शिकवा. त्या मुलांना रिस्पेक्ट हवा असतो, डिग्निटी हवी असते, कुठेही सहानुभूती नको असते. त्यांच्याशी बोलताना आपण ओठांनी बोलायचं असतं, आपले ओठ हलवायचे असतात, ज्यायोगे त्या मुलांना आपली भाषा सहज कळते. त्यामुळे आपल्या मुलांना अशा शाळेमध्ये किंवा एखादी तुमच्या घराच्या आजूबाजूला ब्लाइंड स्कूल असेल जिथे अंध मुलांना दिसत नाही, त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी ऐकून शिकायला लागतात. पण ऐकून शिकतानासुद्धा किती छोट्या छोट्या गोष्टी असतात, लाल रंग, काळा रंग, पांढरा रंग, हे अंध मुलांना कळत नाही बरं का. मग ते त्यांना कसं समजावून सांगायचं, ती एक वेगळी तऱ्हा असते. ते पालक हो, तुम्हीसुद्धा शिका आणि तुमच्या मुलांनासुद्धा शिकवा. म्हणजे इतर लोकांच्याबद्दल त्यांच्या परिस्थितीबद्दल आपल्याला जाणीव निर्माण होईल. त्या दिवशी तोतोचान काय शिकली? तर हेडमास्टरांनी असेंब्ली हॉलमध्ये किंवा टीचर्स रूममध्ये त्या टीचरला ओरडलेले नसतात, तिला वेगळे घेऊन जाऊन किचनमध्ये एकटीला त्यांनी समज दिलेली असते. त्यामुळे पालक हो, दुसरा मुद्दा, तुम्हाला जेव्हा मुलांना ओरडायचं असेल तेव्हा इतर मुलांच्या समोर ओरडू नका. एकटं बाजूला घेऊन त्यांना छान समजावून सांगून समज द्या. एक लक्षात घ्या, मुलं छोटी असली तरी त्यांनासुद्धा स्वतःचा आत्मविश्वास असतो. तो आत्मविश्वास आपण वाढवायला पाहिजे पालक म्हणून. म्हणून आपण आज दोन गोष्टी शिकलो, त्या दोन्ही गोष्टी मुलांना सांगायला विसरू नका. आमचा YouTube channel Subscribe केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि तिथे एक बेल आयकन असतो तो स त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तोतोचानची नवीन आलेली गोष्ट लगेच कळेल. आणि ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका बरं का.